त्या पराभव काढणं वेगळी होती संदर्भ वेगळे होते त्यामुळे चोवीस सालच्या निवडणुकीच्या पराभवाला जी मंडळी कारणीभूत होती त्यांच्यामुळे मला पराभव सामोरं जावं लागलं ला। त्याबद्दलची सविस्तर माहिती मी शिवसेना पक्षप्रमुखाने मांडली आणि त्यानंतर मी शांत राहिलो होतो त्यानंतर त्या कालावधीमध्ये आमच्या स सहकाऱ्यांच्या स स इच्छेप्रमाणे त्यांच्या सूचनेप्रमाणे माझ्या इच्छेप्रमाणे आम्ही निर्णय घेतला आणि आम्हाला असं वाटलं की भविष्यातल्या कालखंडामध्ये आपल्याला संपूर्ण जिल्हा आपला महाराष्ट्र पुढं न्यायचं असेल तर एकनाथ साहेबांचं नेतृत्व आम्ही स्वीकारलं तिथे वंदनी शिवसेना बाळासाहेब ठाकरे आहेत आपले निशाणी त्या धनुष्यबाण आहे आणि ते ठरवून आम्ही आज प्रवेशाचा निर्णय आज घेतलेला आहे विनायक राऊतांवरतीच आपला पूर्णपणे रोख होता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या पराभवाच्या दृष्टिकोनातून ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही उद्धव ठाकरेंच्या कानावर टाकल्या होत्या विनायक राऊत आमचे खासदार होते त्यानंतर ते शिवसेनेचे नेते म्हणून आता आहेत पण आम्ही ह्या मतदारसंघामध्ये पाहिलं असेल तर विनायक राऊतांचा मी मूल मला वाटतं मी सावत्र भाऊ असेल असं मला वाटतं कारण त्यांनी प्रत्येक वेळेला निवडणुकीची उमेदवारी असेल संघ पदं असतील किंवा सत्तेच्या अनुषंगानी मंत्रिपदं असतील त्या त्यावेळेला अनेक वेळा मी मला बाजूला ठेवलं आलेलं होतं आणि दोन हजार चोवीस सालच्या निवडणुकीमध्ये त्यांनी त्यांच्या सहकार्याने माझ्या विरोधामध्ये जे काम केलं त्यामुळे मी माझं स्वतःचं मत असं झालं माजा ही माझ्या पराभवाला ही मंडळी कारणीभूत आहेत आणि म्हणून मी थांबण्याचा था निर्णय घेतला पण मग आपण एवढं सगळं उद्धव ठाकरेंच्या कानावर टाकून देखील उद्धव ठाकरेंनी उद्ध याबाबत कानावरती मी घातलं त्यानंतर मी शांत होतो त्यानंतरच्या कालावधीमध्ये या सर्व मंडळींनी मला सूचना केली विनंती केली समजवलं की आज आपल्याला संपूर्ण जिल्ह्यामध्ये विकासात्मक बदल करायचा आहे या जिल्ह्यामध्ये आपल्याला एक आदर्श जिल्हा महाराष्ट्रामध्ये बनवायचा आहे आणि याकरता अडीच वर्ष हो त्या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून जे काम केलं ते काम निश्चितपणे एक आदर्श काम म्हणून पुढे नाही म्हटलं तरी देशामध्ये मानलं जातं अशा पार्श्वभूमीवर आम्ही तो निर्णय घेतलेला आहे पण उद्धव ठाकरे साहेबांनी तुम्ही सगळ्या बाबी सांगून देखील या सगळीकडे दुर्लक्ष केलं नाही उद्धव साहेबांकडे पुरा महाराष्ट्र आहे पुरा देश आहे त्यांनी त्यांचा तो निर्णय त्यांच्या पद्धतीने तो निश्चितपणे घेत असतील मला जे वाटलं माझ्या ज्या भावना आहेत त्या ते मी त्यांच्याकडे मोकळ्या के केल्या आणि त्यानंतर मी शांत होतो आणि म्हणून मी आज प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे तुम्ही नाराजीच्या नंतर तुम्ही भाजपमध्ये जाणार अशी चर्चा होती कार्यकर्त्यांचा पूर्ण शिवसेनाच का नाही महाराष्ट्रामध्ये तीन पक्ष महत्त्वाचे सत्तेमध्ये एक भारतीय जनता पक्ष आहे अजितदादांचा राष्ट्रवादी पक्ष आहे आणि त्यानंतर एकनाथ शिंदेची शिवसेना आहे आम्हाला असं म्हणायचं की एकनाथ शिंदेच्याकडे वंदने शिवसेना बाळासाहेब ठाकरे आहेत धनुष्यबाण निशाणी आहेत आणि आमच्या असलेल्या सर्व सहकाऱ्यांच्या सूचनेप्रमाणे मी तो निर्णय घेतला आणि तो निर्णय माझा योग्य आहे तेव्हा बोललो होतो योग्य वेळी योग्य निर्णय घेईन तो योग्य वेळी योग्य निर्णय मी घेऊन आज माझा पुढचा प्रवास सुरू करत आहे पण मग ज्या ज्यावेळी त्याच एकनाथ शिंदे साहेबांनी ज्यावेळी ते सुरतला निघताना किंवा गुवाहाटी निघताना देखील तुम्हालाही बरोबर घेऊन जाण्याची ऑफर दिली होती त्यावेळी त्यांना का निवडलं गेलं त्यावेळी ते निर्णय योग्य असतात त्यावेळी तो निर्णय मला योग्य वाटला आणि म्हणूनच एक निष्ठावंत राजन साळवी पक्षप्रमुख उद्धवसाहेबांसमोर थांबला आणि त्यांच्यासोबत त्या माझ्याकडे अँटी करप्शनची चौकशी सुद्धा लागली माझा मला अनेक प्रकारचा त्रास तरी मी निष्ठावंत त्याने राहिलो नंतरच्या काळामध्ये परिस्थिती बदलली असेल आणि म्हणून तो पराभवानंतर मला वाटलं निर्णय घ्यावा मी निर्णय घेतला योग्य नाही देतील एकनाथ शिंदे शंभर टक्के आज ते न्याय देतात महाराष्ट्राला आज देशाच्या पातळीवर त्यांचं नाव आज चर्चेला जात आहे आणि गेले दोन हजार नऊ ते दोन हजार बावीस त्यांच्यावर त्यांचा एक सहकारी आमदार म्हणून मी काम केलेलं आहे कामाची पद्धत पाहिलेली आहे मला नक्की विश्वास आहे की नक्की आमच्या मतदारसंघातल्या जिल्ह्यातल्या विकासाला ते गतिमान देत देतील असं मला वाटतं पण तुम्हाला काय वाटतं का आता शिंदेसाहेबांसमोर गेलं पण खरी शिवसेनाच एकनाथ शिंदेचीच वाटते आजचा शिवसेना पक्षप्रमुखांचा विषय शिवसेना म्हणून येतो आणि वंदनीय शिवसेना बाळासाहेब ठाकरे आणि धनुष्यबाणी एकनाथ शिंदेकडे येतं आणि म्हणून शिवसेना प्रमुखांच्या सोबत आणि धनुष्यबांसोबत जाण्याचा निर्णय आम्ही लोकांनी घेतलेला आहे काल एक महत्वाची बैठक आपली एकनाथ शिंदे साहेबांसोबत झाली आणि त्यामध्ये उदय सामंत होते भैया सामंत देखील होते काय नक्की ठरलं एकत्रित त्या तिकडे तुम्ही काम करणार कसं काय या पद्धतीने काम करी शिवसेना ह्या शिवसेनेचे प्रमुख नेते म्हणून आणि सर्वांचे तिथले प्रमुख म्हणून एकनाथ शिंदेसाहेब त्यांच्या पक्षात जायचा निर्णय घेतला आणि म्हणून त्यांनी ठरवलं की त्या जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत त्या मतदारसंघाचे जिथं मी लढवली होती निवडणूक तिथले स्थानिक आमदार विद्यमान आमदार किरण सामंत त्यांना त्यांनी निमंत्रित केलं आणि आमच्यासमोर आपल्याला जिल्ह्यामध्ये शतप्रतिशत शिवसेना पुढं न्यायची असं तऱ्हेचा आम्हाला संदेश दिला आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही एकत्रपणे हातात हात घालून या हा संपूर्ण जिल्ह्यामध्ये असेल संपूर्ण मतदारसंघामध्ये असेल आम्ही शिवसेना ही वाढवणार हा विश्वास आम्ही त्यांना दिलेला आहे बरे जिल्ह्यात तुम्ही आता सगळेजण एकत्ररित्या काम करणार आहात परंतु विनायक राऊतांचं थेट म्हणणं आहे की उदय सामंतांना शह देण्यासाठी तुम्हाला विनायक रावतांचं आहे त्यांनाच विचारा की सामंतांचे रावतांचे संबंध मागील काळामध्ये कसे होते आणि कसे आहेत ते थेट दुसरा एक आणखीन आरोप करतात की त्या आ, निलेश राणेंच्या निवडणुकीच्या काळामध्ये देखील आपण काही पैसे घेऊन आणि त्यांचा प्रचार केला होता असं मग थेट आरोप बघा गेले अडतीस वर्ष मी काम करतो आहे त्या कालावधीमध्ये राजन साबीने एक अंशसुद्धा कुठं चुकीचं काम केलं नाही काम करणार नाही ही भूमिका माझी आहे आणि मग त्यांचा पैसे घेतल्याचा आरोप असेल तर त्यांनी ते सिद्ध करावं मी सांगतो आपण धार्मिक माणसं आम्ही देवाला मानणारे आहोत मी ती सांगतील त्या ठिकाणी येतो त्या ठिकाणी सांगतील त्या ठिकाणी घाट पकडतो फुल उचलतो म्हणा पाहिजे तर आणि त्या ठिकाणी शपथ घेऊन सांगतो की राजन माध्यमातून राजन सामीने एक अंशस्थ सा चुकीचं काम केलेलं नाही पैसा घ्यायचा प्रश्न राहिला बाजूलाच राहायला लक्षात ठेवा कारण मागच्या काळामध्ये सुद्धा अनेक प्रकारची प्रलोभनं अनेक प्रकारची आमिषं पुढ्यात असताना सुद्धा राजन सहावीला आहे राजन सावीला सांगण्याची कोणी गरज नाही ती त्यांची भूमिका आहे त्यांच्याकडे लकलाभाव हो। सिद्ध केलं तर मी नक्की स्वीकारेन तसं सिद्ध झालं तर राजकीय संन्यास घेईन आणि इथं जे माझ्याबरोबर सहकारी आले आहेत त्यांना विचारा की राजन सावीने एवढ्या वर्षामध्ये तुम्हाला चुकीचं कधी कानामध्ये सांगितलं का त्यांनी सांगितलं तरी मी राजकीय संन्यास घेईन शिंदेसाहेब नाही तेथील असं तुम्ही ठामपणे सांगताय परंतु मग विधान परिषदेवरून जाऊन तुम्ही जिल्ह्यातलं काम कराल आता बघा मी शिवसेना चे प्रमुख एकनाथ शिंदे पक्ष त्याचा निर्णय घेतलेला आहे त्यांनी मला काय द्यायचं नाही द्यायचं ते त्यांचं म्हणणं आहे पण मला एवढं नक्की खात्री आहे की मोठ्या भावाचं प्रेम नक्कीच देतील विश्वास आहे तुम्ही तर आता शिवसेनेतून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये आला आहेत आणखीन काही नावं तुमच्या कोकणामधून सगळ्या ह्या भागातून येत आहेत तुम्ही नांदी ठरणार का या तुमच्या पाठोपाठ आणखीन काही लोक आता सुरुवात तर आम्ही केलेली आहे मला विश्वास आहे की या संपूर्ण जिल्ह्यामध्ये मी जिल्हापूर म्हणून काम केलेलं आहे त्या कालावधीमध्ये अनेक तालुक्याशी अनेक ठिकाणी त्या शिवसेना रुजवली वाढवली मोठी केली आहे आणि म्हणून आज मी प्रवेश करत असताना माझ्या मतारसंघातली मंडळी फक्त आलेली आहेत भविष्यातल्या कालखंडामध्ये नक्की ह्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामधले जो मला मानणारा वर्ग आहे तो नक्कीच दुसरीकडे कुठं असेल तर नक्कीच मी एकनाथ साहेब निवडून आणेन हा मला विश्वास आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून ज्यांनी चाळीस वर्ष शिवसेनेचं काम केलं ते माजी आमदार शिवसेनेचे उपनेते राजन साळवी आपल्यासोबत आहेत राजन साळवींनी नुकताच निर्णय घेतला आहे की एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये जाण्याचा जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र तुम्ही शिवसेना देखील आज केलेलं आहे मूळ शिवसेना प्रमुखांनी ते शिकवणच दिलेली आहे भेटला महाराष्ट्रात जातो जय महाराष्ट्र म्हणायचं ते सुरूच आहे ते सुरू राहणार पण काय नक्की असं असं काय घडलं की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे निष्ठावंत तुम्ही कार्यकर्ते म्हणून म्हटलात आणि तुम्ही आता त्यांनाच जय महाराष्ट्र करून तुम्ही पुन्हा चालल्यात काय असं नक्की घडलं गेले अडतीस वर्ष मी शिवसेना पक्षाचं शिवसैनिक नंतर नगरसेवक नगराध्यक्ष जिल्हाप्रमुख आणि आमदार तीन टन असा माझा प्रवास झाला त्या प्रवासामध्ये दोन हजार सहाचा माझा पोटनिवडणुकीचा पराभव दोन हजार चोवीसचा ह्या निवडणुकीचा पराभव दोन हजार सहाची निवडणूक त्या पराभवाला काढणं वेगळी होती संदर्भ वेगळे होते दोन हजार चोवीस सालच्या निवडणुकीच्या पराभवाला जी मंडळी कारणीभूत होती त्यांच्यामुळे मला पराभव सामोरं जावं लागलं ला। त्याबद्दलची सविस्तर माहिती मी शिवसेना पक्षप्रमुखाने मांडली आणि त्यानंतर मी शांत राहिलो होतो त्यानंतर त्या कालावधीमध्ये आमच्या स सहकाऱ्यांच्या इच्छेप्रमाणे त्यांच्या सूचनेप्रमाणे माझ्या इच्छेप्रमाणे आम्ही निर्णय घेतला आणि आम्हाला असं वाटलं की भविष्यातल्या कालखंडामध्ये आपल्याला संपूर्ण जिल्हा आपला महाराष्ट्र पुढं न्यायचा असेल तर एकनाथ साहेबांचं नेतृत्व आम्ही स्वीकारलं तिथे वंदनी शिवसेना बाळासाहेब ठाकरे आहेत आपली निशाणी त्या धनुष्यबाण आहे आणि ते ठरवून आम्ही आज प्रवेशाचा निर्णय आज घेतलेला आहे विनायक राऊतांवरतीच आपला पूर्णपणे रोख होता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या पराभवाच्या दृष्टिकोनातून ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही उद्धव ठाकरेंच्या कानावर टाकल्या होत्या विनायक राऊत आमचे खासदार होते त्यानंतर ते शिवसेनेचे नेते म्हणून आता आहेत पण आम्ही ह्या मतदारसंघामध्ये पाहिलं असेल तर विनायक राऊतांचा मी मोड मला वाटतं मी सावत्र भाऊ असेन असं मला वाटतं कारण त्यांनी प्रत्येक वेळेला निवडणुकीची उमेदवारी असेल संघ पदं असतील किंवा सत्तेच्या अनुषंगान मिळणारी मंत्रिपदं असतील त्या त्यावेळेला अनेक वेळा मी मला बाजूला ठेवलं आलेलं होतं आणि दोन हजार चोवीस सालच्या निवडणुकीमध्ये त्यांनी त्यांच्या सहकार्याने माझ्या विरोधामध्ये जे काम केलं त्यामुळे मी माझं स्वतःचं मत असं झालं की माझ्या पराभरावर ही मंडळी कारणीभूत आहेत आणि म्हणून मी थांबण्याचा निर्णय घेतला पण मग आपण एवढं सगळं उद्धव ठाकरेंच्या कानावर टाकून देखील उद्धव ठाकरेंनी या कानावरती मी घातलं त्यानंतर मी शांत होतो त्यानंतर त्या कालावधीमध्ये या सर्व मंडळींनी मला सूचना केली विनंती केली समजवलं की आज आपल्याला संपूर्ण जिल्ह्यामध्ये विकासात्मक बदल करायचा आहे या जिल्ह्यामध्ये आपल्याला एक आदर्श हो, जिल्हा महाराष्ट्रामध्ये बनवायचा आहे आणि याकरता त्यांनी अडीच वर्ष हो त्या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून जे काम केलं ते काम निश्चितपणे एक आदर्श काम म्हणून पुद्या नाही म्हटलं तरी देशामध्ये दे मानलं जातं दे अशा पार्श्वभूमीवर आम्ही तो निर्णय घेतलेला आहे पण उद्धव ठाकरे साहेबांनी तुम्ही सगळ्या बाबी सांगून देखील या सगळीकडे दुर्लक्ष केलं नाही उद्धव साहेबांकडे पुरा महाराष्ट्र आहे पुरा देश आहे त्यांनी त्यांचा तो निर्णय त्यांच्या पद्धतीने तो निश्चितपणे घेत असतील मला जे वाटलं माझ्या ज्या भावना आहेत त्या ते मी त्यांच्याकडे मोकळ्या केल्या आणि त्यानंतर मी शांत होतो आणि म्हणून मी आज प्रवेश निर्णय घेतलेला आहे तुम्ही नाराजीच्या नंतर तुम्ही भाजपमध्ये जाणार अशी चर्चा होती कार्यकर्त्यांचा पुन्हा शिवसेनाच का नाही महाराष्ट्रामध्ये तीन पक्ष महत्त्वाचे आहेत सत्तेमध्ये एक भार जनता पक्ष आहे अजितदादांचा राष्ट्रवादी पक्ष आहे आणि त्यानंतर एकनाथ शिंदेंची शिवसेना आहे आम्हाला असं म्हणायचं की एकनाथ शिंदेच्याकडे वंदनीय शिवसेना बाळासाहेब ठाकरे आहेत धनुष्यबाण निशाणी आहे आणि आमच्या असलेल्या सर्व सहकाऱ्यांच्या सूचनेप्रमाणे मी तो निर्णय घेतला आणि तो निर्णय माझा योग्य आहे तेव्हा बोललो होतो वेळी योग्य निर्णय घेईन तो वेळी योग्य निर्णय मी घेऊन आज माझा पुढचा प्रवास सुरू करत आहे पण मग ज्या ज्यावेळी त्याच एकनाथ साहेबांनी ज्यावेळी ते सुरतला निघताना किंवा गुवाहाटीत निघताना देखील तुम्हालाही बरोबर घेऊन जाण्याची ऑफर दिली होती त्यावेळी त्यांना का निवडलं गेलं त्यावेळी ते निर्णय योग्य असतात